कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
बुलेटच्या सायलेन्सरमध्ये केलेल्या 12 मॉडिफाईड बुलेट सायलेन्सरवर विजापूर नाका पोलिसांनी कारवाई केली आहे. बुलेटचे सायलेन्सर काढून घेऊन 12 बुलेट गाड्यावर एकूण 42,000 रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे. तसेच बुलेट गाडीचे सायलेन्सर काढून पोलिसांनी जप्त केले आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी चार्ज घेतल्यानंतर सोलापूरकरांच्या वाहतुकीच्या समस्येच्या दृष्टीने वाहतूक जमा होणार नाही, तसेच नागरिकांना त्रास होणार नाही याच्या उपाययोजना करण्याचे योजले आहे. तसेच बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून कॉलेज परिसर व सामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीने रोड रोमिओ हे त्यांच्या बुलेटच्या पुंगळ्या काढून वेगवेगळे आवाज काढून रस्त्यावर बेधडकपणे वाहन चालवत असतात. अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचे नियोजन आता सोलापूर शहर पोलिसांनी केले असून पोलिसांनी आता रोड रोमिओच्या पुंग्या वाजवल्या आहेत.
आज आसरा चौकामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही बुलेट गाड्या जोरजोराने आवाज करीत जात असताना मिळून आल्या. शिवजयंती दिवशी पण खूप गाड्या अशा आवाज करीत होत्या आणि या गाड्यांच्या आवाजामुळे सोलापूरकर त्रस्त आहेत असं सोलापूरकरांचं म्हणणं होतं. तर या बुलेट गाड्या आज 12 गाड्या पकडून त्यांचे सायलेन्सर रिमूव्ह करून घेण्यात आलेले आहेत आणि या 12 गाड्यांना 41,000 रुपये दंड मारण्यात आलेला आहे. त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आलेले आहेत. यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे. जे कोणी अल्टर सायलेन्सर करून मोटरसायकलला लावून रात्री अपरात्री फटाक्या वाजवत फिरत असतात, त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे. ही कारवाई कायम चालू राहणार आहे.
टोटल किती गाड्या होत्या?
आज आम्ही 12 गाड्यांचे सायलेन्सर काढलेले आहेत.
आणखी गाड्या तशा मिळून आल्या तर आणखी गाड्या काढण्याची तयारी ठेवलेली आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत की या लोकांच्यावर कारवाया व्हायला पाहिजेत आणि त्याप्रमाणे काम चालू आहे.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.